नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहे? छान आहे ना? मस्तच राहा आणि माझ्या छान छान व्हिडिओ बघत राहा. हे बघा, आज मस्त अशी कवळी लसलशीत मी शेतातून ही हरभऱ्याची भाजी आणलेली आहे. पहा, खूप छान भाजी आहे मैत्रिणींनो आणि खूप खायला चविष्ट. ही भाजी आपल्याला फक्त वर्षातून एकदा भेटते. त्याला लागणारे साहित्य मिरच्या आणि लसूण, हे बघा दोन्ही घेतले. आणि इथं आरबट चरबट आपण शेंगदाण्याचा कूटही घेतला आहे. कूट हा जास्त बारीक वाटायचा नाही बरं का, अगदी जाडसर ठेवायचा. मग चला आता पुढची अगदी छान पद्धतीने बघा आता आपण ह्या मिरच्या आणि लसूण दोन्हीही वाटून घेऊया. पहा, अगदी वाटायचं म्हणजे कसं, अगदीच आबडधोबड आपल्याला हे वाटून घ्यायचं, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसर बी नाही, असं मध्यम वाटायचे. बघा मस्त वाटून झालेलं आहे. इथं आता एका टोपामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची. बा, शक्यतो हरभऱ्याची भाजी धुवून नाही घेत मैत्रिणी, पण कारण कसं आहे, आपण त्याच्यावर किडीचं वगैरे औषध मारतो, त्याच्यामुळे ती धुवायलाच लागते, कारण की त्याला फवारण्यासारख्या चालू असतात. मग आता साधारण आपण हिला धुवून घेऊया बघा, आणि अगदी छान अशी पिळून घट्ट घेऊया बघा. हे बघा मस्त. आणि त्याच्या आधी तिला पूर्ण अशी झटकून घेतलेली आहे बरं का. झटकून घ्यायचं बी कारण काय आहे, कारण की एखादा किडा बिडा तो संपूर्ण निघून जातो. आणि आता कढई ठेवली आहे गॅसवर तापायला. आपण आता त्याच्यात तेल ओतून घेऊया. तेल हे तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला किती आवडतं तेल, 1 किंवा 1.5 पळी. आता मी इथं 1.5 पळी तेल असं टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तेल चांगलं तापलं की आपला जो वाटलेला मिरचीचा खरडा आहे ना तो सुद्धा टाकून द्यायचा आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचा की पूर्ण त्या खरड्याचा कच्चापणा दूर झाला पाहिजे. बघा लसूण आणि ते अगदी मस्त असा परतून. आणि भाजीला कसं आहे, लसूण हा भरपूर घालत जा, भाजी खूप अप्रतिम लागते मैत्रिणी. आता इथं चवीपुरतं मीठही टाकून घेतलं आहे, पाहू शकता मी, कारण की आपल्या मिरचीला आणि लसणाला मीठ लागलं की अगदीच अप्रतिम अशी भाजी लागते. चला अगदी छान पद्धतीने आपण हे परतून घेऊया पहा मस्त. आणि आता देऊया भाजी टाकून. आता पूर्ण भाजी बघा, तुम्हाला भाजी भरपूर दिसते अशी, पण ती झाल्यावर केवढीशी दिसते तेही तुम्हाला दिसन. पहा आता अगदी खालवर अशी चांगल्या पद्धतीने आपण करून घेऊया बरं का. आणि जो जाडसर कूट वाटलाय मी तो सुद्धा टाकून देते. हे बघा अशा पद्धतीने मी अगदी संपूर्ण हे हलवून घेणार आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. आणि जो थोडा राहिला आहे तो सुद्धा कूट टाकून घेणार आहे, कारण की कूट बी तुम्हाला किती आवडतं, कोणाला कोणाला आवडत नाही, पण शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर अगदीच अप्रतिम अशी ही भाजी होती बरं का. चला मग आता 1 मिनिटभर आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. 1 मिनिटांनी आपण पुन्हा पाहूया आपली भाजी कशी. हे बघा भाजी अजूनही थोडीशी कच्ची आहे, पुन्हा खालवर करू.
आणि पाणी बी त्याला सुटलं आहे बघा. आणि पाणी हे पाहिजेच, म्हणजे भाजी अगदी चांगली होती. आणि आता पुन्हा 1 मिनिटभर आपल्याला खालवर करून भाजीवर झाकण ठेवायचे बरं का. जास्त बी नाही आहे, अगदी 1 मिनिटभर ठेवायचे. हे बघा, अगदी भाजी रेडी झालेली आहे मैत्रिणी. मैत्रिणी, तुम्हाला आजचा हरभऱ्याच्या भाजीचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी करा. चला भाजी काढून दाखवते तुम्हाला. आजची हरभऱ्याची भाजी कशी वाटली नक्कीच मला सांगा. आवडली सांगा. आवडली असली तर एक लाईक, एक सबस्क्राईब करा. पहा, रोज अशाच नवीन नवीन व्हिडिओ पहा. बाय.